नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. सध्या उन्हाचं वातावरण जेवढं तापलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी पटीनं एक राजकीय वातावरण तापलेलं आहे, कारण सध्या लोकसभेचं निवडणूक लागलेली आहे आणि आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे तो आपण एक थोडासा आढावा घेणार आहोत. तर धाराशिव जिल्ह्यातली एक थोडीशी पार्श्वभूमी अशी आहे की धाराशिव जिल्ह्यावर डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं जवळपास चाळीस वर्षापासून एक प्रभाव राहिलेला जिल्ह्यावर आणि मागल्या काही दिवसामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे चुलत भाऊ आणि त्यांचे खंदे समर्थक पवनराजे निंबाळकर डी सी सी बँकेतल्या काहीतरी प्रकरणामुळे यांचं थोडंसं वितूट आलं आणि पवनराजे निंबाळकरांनी जे डॉक्टर साहेबाचे चुलत भाऊच होते त्यांनी एक राजकीय वेगळी चूल मांडली आणि दोन हजार चारला पद्मसिंह पाटलाच्या विरोधात पवनराजे निंबाळकरांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि अवघ्या चारशे चौऱ्याऐंशी मतानं पवनराजे निंबाळकराचा पराभव झाला. पण निवडणूक पवनराजे निंबाळकरांनी एवढी कशी लढली तर त्याची एक पार्श्वभूमी अशी आहे की पवनराजे निंबाळकर ज्यावेळेस पद्मसिंह पाटलापासून अलिप्त झाले त्यावेळेस पवनराजे निंबाळकर आणि त्यांचे काही एक राजकीय सल्लागार असतील, त्यांचे खंदे समर्थक, त्यांनी पवनराजे मित्रमंडळ नावानं संघटना काढली आणि धाराशिव आणि कळंब तालुक्यामध्ये गावोगाव शाखा काढल्या आणि त्या पवनराजे मित्रमंडळाच्या नावानंच पवनराजेंनी इलेक्शन लढवलं आणि थोडक्या मतानं हार झाली. तर ते पवनराजे मित्रमंडळ ज्यांनी स्थापन केलं होतं ते संस्थापक श्यामभाऊ कुलकर्णी एक राजकारणामधले एक मोठे अभ्यासू अभ्यासू नेतृत्व आहे जिल्ह्यामधलं, तर त्यांची आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या विरोधी अर्चनाताई पाटील ही एक पारंपरिक प्रतिस्पर्धी अशीच लढत यावर्षी पण होत आहे. तर त्याविषयी आपण जे एक अभ्यासक आहेत तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. शंभू, समय संघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पवनराजे असताना त्यांना साथ दिली, डॉक्टर साहेबाच्या विरोधात इलेक्शनला अवघ्या चारशे चौऱ्याऐंशी मतानं राजेसाहेबाची हार झाली आणि आता त्यांचेच पुत्र ओमराजे निंबाळकर पुन्हा आमदार झाले, पुन्हा खासदार झाले. तर आता सध्या तुम्ही कुठं आहेत, म्हणजे तुम्ही नेमकं सध्या काय करतायत?
सगळ्यांना जय महाराष्ट्र, नमस्कार. मी शांभू कुलकर्णी, संस्थापक पवनराजे मित्रमंडळ धाराशिव, म्हणजे उस्मानाबाद जुनं.
तर सध्या मी त्यांच्यावर खासदारावर होतो, परंतु खासदार झाल्यानंतर त्यांनी आम्हाला कुठल्याही कार्यकर्त्याला काही बघितलं नाही आणि आमदार असतानाही काही बघितलं नाही. दोन हजार सातमध्ये दोन हजार सहाला साहेबाची हत्या झाली. त्यानंतर सातमध्ये कारखान्याचे इलेक्शन लागले, कारखाना त्याच्या ताब्यात दिला. कारखान्याचे काय हाल झाले तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. त्यानंतर <clears throat> ज जिल्हा परिषद इलेक्शन लागले. जिल्हा परिषदेमध्ये एस टी राखीव महिला असल्यामुळं तिथे केंद्रीय निवडून आहे ढोकी मतदारसंघातून, त्यामुळे जिल्हा परिषद ताब्यात होती पाच वर्ष. त्यानंतर नऊला विधानसभा लागली. नऊच्या विधानसभेमध्ये त्यांना भरपूर मतांनी निवडून दिलं. इलेक्शनमध्ये काय झालं, निधी काय केला, निधी कुणाला दिला, काहीही माहीत नाही. पवनराजे मित्रमंडळाचे आणि पवनराजेबरोबर असले दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते असे होते, निस्वार्थ निस्वार्थ भावनेनं काम करीत होते. त्यातले किती माणसं त्यांच्याबरोबर आज आहेत त्यांनी सांगावं. म्हणजे माणसांजवळ न राहण्याचं कारण काय आहे की फक्त हव्यास, कुठल्या तरी गोष्टीचा हव्यास, आणि ह्याच्या पोटी त्यांनी काही केलेलं नाही. जसं उद्धव ठाकरे पंचवीस वर्ष युतीबरोबर होते, खरे गद्दार तर उद्धव ठाकरे आहेत, त्याच्यामुळे उद्धव ठाकरेबरोबर असणारे सगळे लोक गद्दार आहेत, त्यामुळे त्यांना मतदान करायचं कारण नाही कुणीच. मला माझं आव्हान आहे की उद्धव ठाकरेबरोबर राहिले कोण माणसं आहेत त्यांना कुणीही मतदान करू नये, हे माझं आव्हान आहे तुम्हाला. कारण जे माणूस पंचवीस वर्ष मिळून राहतो ते एका सेकंदात मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर राहतो, त्याला तुमचं आमचं काय प्रेम आहे? काहीसुद्धा प्रेम नाही. आणि त्याच्यानंतर लोकसभा लागली एकोणीसला. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये यांचं जर प्रेम एवढं मोठं होतं लोकांचं, तर उस्मानाबाद कळंबमध्ये मतदान बघा किती लीड आहे, बार्शीमध्ये किती लीड आहे. त्याला लीड मिळाले औसा, उमरगा ना तुळजापूर या तीन तालुक्यानं उमर लीड दिली, कारण त्याला माहीत नव्हतं ना औशाला मोदीची सभा झाली होती, त्याच्यामुळे ही लीड मिळाली, नाहीतर त्या लीडमध्ये कारण नाही. आणि विषय कसा आहे की महायुतीमध्ये जो कोणी उमेदवार असेल, मग काही जागा राष्ट्रवादीकडे आहेत, काही जागा भाजपकडे आहेत, काही जागा सेनेकडे आहेत, हे कुणीही माणसं येऊ द्या, कुणीही माणसं असू द्या, युतीमधले माणसं महायुतीचे निवडून येणार. आणि आमचा खारीचा वाटा म्हणून धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जो कोणी कॅन्डिडेट असेल, तुम्ही आत्ता सांगितलं अर्चनाताई पाटील आहेत, तर त्या भरघोस मतांनी निवडून येतील. त्याचं कारण असं आहे, जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना त्यांनी जिल्ह्यामधल्या सगळ्या तालुक्यातल्या बऱ्याचशा गावाशी पर्सनल त्यांचे संबंध आहेत. आणि विशेष कसं आहे की महायुतीतले ते आहेत, त्यामुळे महायुतीचं असल्यामुळे आता पन्नास टक्के वोटर हे कोण कॅन्डिडेट बघणार नाही आहे, मोदी साहेबाला पंतप्रधान करायचं आहे म्हणून लोक मतदान करणार. हे तर सत्य का नाही?
हे आजच्या निवडणुकीत झालं, पण एक आपला थोडंसं पाठीमागं जरा जरा विचार केला तर आता तुम्ही रायसाहेबाचे समर्थक, खंदे समर्थक, पण आता कुठंतरी त्यांचे पुत्र ओमराजे कुठंतरी तुमची नाराजी दिसती.
खंड येस, हां,
पण तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे उस्मानाबाद आणि कळंब तालुक्यामध्ये बऱ्याच शाखा काढल्या.
हो,
किती शाखा काढल्या जवळजवळ ते काय?
जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी शाखा आमच्या.
आणि ते शाखा प्रमुख किंवा अध्यक्ष सगळ्या संपर्कात असेल तुमच्या.
शाखा प्रमुख आहेत, त्यातले बरेच नाही, बरेच काम सोडलं, बरेच शेतामध्ये काम करतात, कारण ह्यांनी लक्ष दिलं ना ना.
मग मग ते जेवढ शाखा काढल्या ते मग सध्या ओमराजेकडे आहेत का ते पण नाराज आहेत काय, त्याबद्दल काय वाटतं?
हं, आता त्याबद्दल मला त्यातली माहिती नाही, कारण खात्रीपूर्वक सांगतात नाही, कारण माझ्याकडे जे येतात तर जवळजवळ दीडशे दोनशे लोक कधी येतात नेहमी, भाऊ काय करायचं त्याचं काय करायचं. आता मी सांगावं, जर आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? त्यांनी मला काही बघितलं नाही तर कार्यकर्ता मी सांभाळणार कसा? कार्यकर्त्याला सांभाळायला सुद्धा माणसात कधी लागतं ना. ह्या लोकांनी काही बघितलं नाही. मी सोडावं असे पवनराजेवर आज जीवाला जीव जाणारे दोनशे अडीचशे कार्यकर्ते आहेत, त्यातले कुठल्या माणसाने आणि सांभाळायला मला सांगा? कुणीच काही केलं नाही. त्याच्यामुळे यावेळेस सुद्धा असंच होणार आहे आणि मोदीकडे बघून लोक मतदान करणार आहेत आणि ही जागा धाराशिवची दोन ते अडीच लाख मतदान निवडून येणार आहे.
बरं, अजून एक आता नाराजी ओमराजेच्या विरोधात म्हणजे किंवा ओमराजेवर नाराज असणारी बरीच संख्या आहे जी जुनी ओमराजेकडे जी होते ते आता नाराज आहे ती.
बरोबर.
पण आता अर्चनाताई पाटील यांचं नाव उमेदवार म्हणून आलं आहे, आता एक सरळ लढत आहे. तर असं एक अर्चनाताई पाटीलचं असं काही प्लस पॉईंट काय वाटतं का, म्हणजे कशामुळे येतील असं काय?
प्लस प्लस पॉईंट एक आहे की त्यांनी जे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होत्या त्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम, कारण एस सी अध्यक्षपद असल्यामुळं उपाध्यक्ष ह्या होत्या, त्यावेळेसचं काम, त्यावेळेसचे कॉन्टॅक्ट, लोकांवर असलेले संबंध हे सगळे लक्षात घेतात. त्यांचं सरासरी आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यात त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत. बार्शीत नाही, बार्शी आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात येत नाही, म्हणून ते काल बार्शीला गेल्या होत्या. ते बार्शीला काहीतरी पत्रकारांनी त्यांनी विचारलं, पत्रकार म्हणजे खोडसाळ माणसं, म्हणजे पोचले लोक, आमच्या सगळ्या नवीन माणसाला ते बरोबर आणखी त्यात धरतात. त्यांनी विचारलं की बा राष्ट्रवादी तुम्ही वाढवणार का? त्यांचा म्हणण्याचा उद्देश एक होता, राष्ट्रवादी वाढवायला एवढा मोठा नेता अजितदादासारखा आहे, तटकरे सगळा अध्यक्ष महाराष्ट्रात आहे, ते त्यांचं काम आहे वाढवायचं, ते वाढवतील, माझं काम आहे निवडून यायचं आणि मोदी साहेबाला मदत करायची, ही त्यांचा उद्देश होता.
ते वाढवतील, मी मी ठीक आहे,
पण ते स विपर्यास केला पत्रकारांनी, तेच क्लिप तीन तीनदा चार चारदा पाच पाचदा दाखवली.
पण त्याचा विपर्यास विपर्यास केला
आता मी ते बघितलेली आहे, मला माहीतच नाही अर्चना पाटील ब बार्शीत गेल्या किंवा मला चल म्हणलं नाहीत, पण ते बार्शीत गेलं ही क्लिप बघितल्यानंतर मी टी व्हीवर बघितलं आणि त्याच्यावर क्लिअर प्रश्न मी देतो देतो आहे आता. मग अर्चना ते पाटलाचं दुसरं एक काम महत्त्वाचं असं आहे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष त्यांचे कॉन्ट्रॅक्ट सगळे केलेच, पण बचत गटाच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यात आपल्या आणि सरासरी गावागावामध्ये त्यांचे बचत गटात आहेत.
बचत गटाचा त्यांना फुल फायदा होणार. दुसरी गोष्ट, लेडीज क्लब नावाचं एक युनिट आहे उस्मानाबादला, त्या ठिकाणी नेहमी कुठल्या कुठले तरी महोत्सव चालू असतात. अर्चनाताई पाटील महिला महिलाविषयी हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, कुठला महोत्सव असेल, दांडिया असेल, काय असेल, कुठल्याही कुठल्या कार्यक्रम अरेंज केलेले असतात.
महिलाविषयक म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल काहीतरी.
आणि या ह्या राड्यात मतदानामध्ये पन्नास टक्के महिलाचं मतदान आहे, त्याच्यामुळं अठ्ठेचाळीस टक्के महिला मतदान ही त्यांच्याशिवाय करणार नाहीत. आणि पन्नास टक्के पुरुष आहेत, त्यातले पण तीस टक्के पुरुषांना मतदान मत म्हणजे झालं काय, एकंदरीत संख्या किती वाढली. म्हणून म्हणतो मी दोन अडीच लाखांना मतदान पडते.
निश्चितच अर्चनाताई पाटीलचं महिलामध्ये बचत गटामध्ये काम आहे आणि महिलांना महिलाच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कुठेतरी लेडीज क्लबमध्ये हळदी कुंकू कोण्या कोण्या कार्यक्रमानं महिलांना एक संधी देण्याचं काम करत असतात. बरं शंभू, मला एक सांगा की सध्या अर्चनाताईला तिकीट मिळालं राष्ट्रवादीमधून, अजितदादा गटामधून, मग इथं कुठेतरी शिंदे गटामध्ये थोडीशी नाराजी, काहीतरी आज क काहीतरी गाड्या घेऊन मुंबईला गेले असं काय कार्यकर्ते असं काहीतरी नाराजी दिसत होती, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अहो, माझं या शिवसैनिकाला एक नम्र नम्र आव्हान आहे की साधं गणित आहे की हे महायुतीमध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, ज्याच्या त्याच्या जागा जिथं तिथं सुटलेल्या आहेत. ही जागा धाराशिवचे जर राष्ट्रवादी सुटली असेल तर कोण करणार ते शिवसेनेकडून किंवा भाजपकडून कोणाच करणार?
नाही तर वरून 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 जागा सुटल्या
अहो, वरून वरून वरची वरची पॉलिसी जी ठरलेली असते त्या पॉलिसीप्रमाणे सगळे चालतात. आणि नाराजी बिराजी कार्यकर्त्यामध्ये असती चार दिवस, दोन दिवस, सहा दिवस. आपण ग्रामपंचायत इलेक्शनात नाराज नस नसतो नसतो माणसं. मला उखंड्यावर केक टाकला, महिना चिवी दिली त्यांना, माझ्याकडे बैलगाड्यामध्ये दिलीच नाही, एक बैल मागं दिला नाही, असं नाराजी असतात. ते नाराजी दूर करायचं काम श्रेष्ठ जास्त आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सगळ्याची नाराजी दूर करतात. ह्या लोकांना कुठल्या कुठल्या कमिट्या देतील, कुठल्या महामंडळाला बसवतील, काहीतरी करतील आणि ॲडजस्ट करतील त्यांना. हे चार दिवस दोन दिवस राग रुसवा फुगा असतो, सगळ्याच असतो,
म्हणजे चार दिवसात नाराजी मिटल आणि सगळे सगळे पक्ष मिळून
मिटेल मिटेल, काय अडचण नाही. सगळे एक दिलानं काम करतील आणि जे याच्यात मिसळणार नाही त्यात मी एवढा मोठा म्हणून नाही का बोलायला, नाही तर माझ्या तोंडात बरंच येतं बोलायला सगळं, ते मी बोलणार नाही. विषय कसा की नाराजी दूर होईल आणि नाराजी दूर करून घ्यावी प्रत्येकाला माझी हात जोडून विनंती आहे, कारण ही तुमच्या आमच्या हातातलं काम नाही, महाराष्ट्र लेवलचं काम आहे. आता युतीमध्ये जागा जर राष्ट्रवादी सुटली, मग तुम्हाला जर एवढं खाज होती तुम्ही चटकन राष्ट्रवादी द्यायचं तिकीट घ्यायचं ना. आम्ही आलो तुमच्याबरोबर, तुम्ही आम्हाला विचारलं नाही, नेलं नाही बरोबर, म्हणजे बोलला नाहीत काय, फक्त फोनवर सांगितलं असं असं करायचं म्हणून नाही जमत.
तिकीट राष्ट्रवादीला तर जागा सुटली, अर्चनाताईने प्रवेश केला आणि घेतलं तसं
हो, प्रवेश प्रवेश केला आणि त्यांचे मिस्टर राणा पाटील हे तुळजापूरमधून भाजपचे आमदार आहेत सध्या.
तरी त्यांनी तयारी दाखवली, त्यांनी तयारी दाखवली की तिकडे जाऊन, हां तिकडे जाऊन तिकडे जाऊन तिकीट घेतलं त्यांनी त्या.
तयारी दाखवली जाऊन.
मग याने त्याच्या अगोदर करायला पाहिजे होतं ना.
हा जसं
यांचे चुलत बंधू मिनिस्टर आहेत, मिस्टर तानाजी पाटील मंत्री आहेत, आरोग्यमंत्री महाराष्ट्राचे. पण त्यांनी काय सांगितलं होतं, तुमचं तुम्हाला योग्य वाटतं ते करा, त्यावेळेस त्यांना काढायचं आणि तिकीट घ्यायचं. पण हे लेट झाले त्यांना, त्याच्यामुळे रसवा भोगवा रसवा भोगवा हे चार दिवस चालत असतं, राजकारण आहे.
नाही, राजकारणात होत असते कधी कधी.
अहो साध्या एका घरामध्ये दहा बारा माणसं असली तर चार जण जमवायला महिना जातो त्यात. या तर महाराष्ट्राचं राजकारण सगळं ते जमवायला फार वेळ लागतो त्याला. पण ही नाराजी सगळ्याची दूर होईल असं मला वाटतं आहे आणि अर्चना ते या भरपूर मतांनी निवडून येते.
धाराशिवचे एक चांगले राजकीय अभ्यासक शंभू कुलकर्णी याची आपण आपल्या चॅनलला मुलाखत घेतली. शंभू, तुम्ही आमच्या चॅनलला एक दिलखुलास मुलाखत दिली, एक आजच्या राजकीय परिस्थितीवर दिलखुलास चर्चा केली, त्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे तुमचे हार्दिक आभार.
तुमचे सुद्धा आभार मानतो. समाज संघर्ष वतीनं तुम्ही मला लाईक केलं मुलाखत घेण्यासाठी आणि माझं बऱ्याच दिवसापासूनचं खदखदलेलं होतं हे, ते खदखदलं सगळं बाहेर आलं आणि तुमच्या तुम्ही त्या पद्धतीनं आलात त्याबद्दल तुमचे आभार. सगळ्या लोकांना जय महाराष्ट्र, राम राम.
तर आपण पाहिलं हे पवनराजेचे खंदे समर्थक असलेले ते ओमराजेचे ख खंदे समर्थक आजचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांचे समर्थक होते, पण त्यांच्या मनातली खतखत जे काय चार पाच वर्षापासून त्यांचं जे काय राजकीय असेल वागणूक एकमेकाची खतखत त्यांनी आपल्या चॅनलला दिलखुलास मानलेली आहे आणि आपण ते आपल्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत.
वागणं.
मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.